नमस्कार मित्रांनो, हिंद सम्राट ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलं आहे Green field national school junior college, Rameshwar, तालुका dharmabad येथे मोठ्या प्रमाणात सव्वीस जानेवारीचे गॅदरिंग केलेले आहेत. तर इथं मोठ्या प्रमाणात इथं स्पोर्ट्सचे प्लेयर्स आहेत, उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण जाणूया प्रिन्सिपल शेख सर ये यांच्या शाळेमध्ये काय काय चालू आहेत आणि कोणते कोणते गेम्स आता उपलब्ध आहे आणि चालू आहेत.
नमस्कार सर्वांना. या greenfield national school junior college हे एक धर्माची एक सर्वोत्कृष्ट आणि एक चांगली शाळा म्हणून ओळखली जाते. या शाळेत आम्ही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी, त्यांचे सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी the sports meet two thousand twenty six आणि फूड फेस्टिवल असा एक कार्यक्रमचं आयोजन करण्यात आला होता. आणि यामध्ये आम्ही इथं आम्ही विविध प्रकारचे स्पोर्ट्स यामध्ये ठेवून मुलांचा मनोबल कसं वाढता येते आणि त्यांना लाईफमध्ये डिसिप्लिन आणि स्पोर्ट्समध्ये कोणकोणते फायदे होतात, काय काय आपल्या जीवनात कसं डिसिप्लिन आणायचं हे याच्या अ, वर थोडंसं अ, लक्षवेध करून आम्ही इथं चांगल्या प्रकारे इथं प्रमोद बिर बिजे यांनी खूप मला अ, खूप सारे असे आयडियाज दिले, त्या जेणेकरून की मी त्या आयडियाचा हे वापर करून आम्ही एक सक्सेसफुल एक एक स्पोर्ट्स मीटचं आयोजन केलं आणि त्यामध्ये खूप आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाले. ना की विद्यार्थ्याकडून अ, विद्यार्थ्याकडून बलकी पालकाकडून बी खूप सारे असे चांगले कमेंट्स आले, खूप ॲप्रिशिएशन मिळालं आम्हाला. तर हे फक्त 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 आणि फक्त यासाठीच आहे की विद्यार्थ्यामध्ये कसं त्यांचे अ, जे आहे, आता काही एखादा विद्यार्थी काय असते की शिक्षणात चांगला असते, काही विद्यार्थी काय असतात ड्रॉइंगमध्ये चांगला असते, काही विद्यार्थी काय खेळामध्ये चांगले असतात. तर त्यांना त्यांच्या त्या क्षेत्रामध्ये त्यांची जी आवड आहे त्याप्रमाणे त्यांना ते क्षेत्रामध्ये जायची संधी मिळावं याचा उद्देश होता याच्यामागे. आणि यामध्ये खूप म्हणजे आमचे जे अ, अध्यक्ष आहेत श्री होटाळकर साहेब, शिवराज पाटील होटाळकर साहेब, त्यांनी आम्हाला खूप असे हे मदत केली आणि त्यांनी पण त्यांचे पण आयडियाज आणि त्यांचं पण मार्गदर्शनाखाली आम्ही एक चांगल्या प्रकारचा एक इथं प्रोग्राम आयोजन क- आय- आयोजित करण्यात आले. आणि या प्रोग्रामास उपस्थिती अ, पा प्रमुख पाहुणे म्हणून आपले शहराचे ला डायनामिक लीडर, आता डायनामिक लीडर म्हणून त्यांना ओळखले जातात, शंकरअण्णा बोलंबाड, जे आपले नगराध्यक्ष उपाध्यक्ष आहेत त्यांनी, आणि सेकंड पी आय कराड साहेब त्यांनी आणि खूप सारे असे विविध मान्यवर आले होते आणि त्याने पण आणि डॉक्टर रत्नाडीकरचं ते नॅशनल प्लेअर आहेत ते आणि अजून एक अ, साहिल चंदेल नावाचे एक अ, आमचे मित्र होते, त्यांनी त्यांना पण एक नॅशनल अवॉर्ड मिळाला भारत सरकार स्काउट गाईडतर्फे. आणि असले काही विविध प्रकारचे मान्यवरांना बोलून आम्ही मुलांमध्ये कसं खेळाविषयी चांगला आपला अ, खेळाविषयी चांगली माहिती देता येते आणि त्या जेणेकरून की त्या खेळानिमित्त मुलांचा जे आवड आहे त्या खेळाविषयी त्या मुलांची आवड निर्माण व्हावं आणि त्यांचा जीवनात त्याचा फायदा व्हावा याचा याच्या मागे याचा उद्देश होता. तर मी सर्व विद्यार्थ्यांना किंवा पालकांना जे काही मला म्हणजे हे ऐकायलेच किंवा बघायलेत त्यांना माझं म्हणणं एवढंच आहे की आपण आपला जीवनात डिसिप्लिन कसं पार पाडायचं, जर शिकायचं असेल तर आपण कोणतं तरी एक आपलं जे आवडतं स्पोर्ट आहे त्याच्यामध्ये आपण भाग घेतला पाहिजे आणि त्याच्यावर नेहमी प्रॅक्टिस करायची, परीक्षण अं, त्याचं ट्रेनिंग घ्यायची आणि त्याच्यामध्ये जर आपलं फारच त्याला आवड भेटली तर खूप सारे संधी आपल्याला आहेत. आता नुकतंच एक मागे एक दोन तीन मुलं आता फोर्समध्ये सिलेक्ट झालेले आहेत. कालच त्यांच्याशी भेट झाली, त्यांनी म्हणले सर आम्हाला इन्स्पिरेशन स्पोर्ट्सपासून मिळालेली आहे आणि हे आमचं एक हे होता की आम्ही फक्त ट्रायल म्हणून गेलता, परंतु जसं जसं आम्ही समोर जात गेला आम्हाला सक्सेस मिळत गेली आणि आम्ही ते सक्सेसचा ते आम्हाला ते गो सक्सेसची गोडी लागली आणि त्याप्रमाणे आम्हाला ते ते आवड निर्माण झाली. त्यामुळे आज आम्ही या स्टेजवर आहो आणि आम- तुमच्यासोबत बोलायला असं म्हणले. त्यांनी खूप मला आनंद वाटला त्यांच्याशी बोलायची, म्हणजे त्यांना की एवढे गरीब परिस्थितीतून त्यांनी कसं त्यांना एक थोडंसं एक स्पोर्ट्समधूनच त्यांना एक इन्स्पिरेशन मिळाली, काय त्यांचे मार्गदर्शक होते त्यांच्यासोबत, त्याचा पण खूप कौतुक करायला पाहिजे की याच्या एवढी कमी वयात त्यांनी चांगले असे हे घेतलेले आहे. तर आमचा पण तेच उद्देश आहे की मुलं मुलांचा सर सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. कोणतेही विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रात जर गेला तर त्याचा पूर्णपणे त्याला त्याचा फायदा घेता यायला पाहिजे आणि आवड निर्माण व्हायला पाहिजे, याचा हे उद्देश होता.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच हिंदू सम्राट ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी संपर्क करा मुख्य संपादक लालाजी इमणेलू.